नमस्कार, MADHAVI'S KITCHENमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे स्वागत. दुधाचं ताक, लोणी, तूप कसं बनवायचं, शिवाय ताकापासून ताकाची कढी कशी बनवायची त्याची रेसिपी पाहूयात. इथं मी आपण जे रोज दूध तापवतो त्याच्यावरची जी साई येते ती मी 4 ते 5 दिवसाची साठवलेली आहे. ही साई साठवत असताना आपल्याला यामध्ये 1 चमचा विरजण किंवा दही टाकायचं आहे, जेणेकरून याचंही दही किंवा साईटं व्यवस्थित तयार होईल. इथे मी तुम्हाला दाखवण्यासाठी खास रवी घेतलेली आहे. सुरुवातीला जेव्हा मिक्सरसारखी भांडी किंवा वस्तू नव्हत्या तेव्हा लाकडाची रवी वापरत आणि त्यानेच ताक तयार करत असे. आता इथे मिक्सरचं एक मोठं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये हे थोडं थोडं साईटं ॲड करून व्यवस्थित मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. आणि फिरवत असताना थोडं पाणीसुद्धा यामध्ये ॲड करावं लागेल, जेणेकरून या ताकाचं लोणी वरती येईल. जर तुम्ही हे साईट फ्रीजमध्ये ठेवत असाल तर थोडंसं नॉर्मल टेम्परेचरला येऊन द्यायचं आहे. जर तसंच तुम्ही मिक्सरमधून फिरवून घेत असाल तर ते दही फेसायल्यासारखं होईल आणि ताक होणार नाही. अशा वेळेस थोडंसं कोमट पाणी त्यामध्ये ॲड करायचं आहे व व्यवस्थित ताक करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान लोणी येथे वरती आलेलं आहे. सायटेचं जेव्हा ताक बनवतो तेव्हा आपण ते जास्त दिवस ठेवू नये, शक्यतो 3 ते 4, 4 ते 5 दिवसच ते ठेवावे व त्याचे ताक करून घ्यावे, जेणेकरून त्याचा वास येत नाही. आता मी इथे एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये पाणी घ्यायचं आहे व जे लोणी आहे वर आलेलं ते व्यवस्थित आपल्याला काढून घ्यायचं आहे व ते लोणी काढून झाल्यानंतर आपल्याला हे ताक एका पातेल्यात वतून घ्यायचं आहे. उरलेलं दही किंवा साईट आपल्याला परत एकदा मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. बघा किती छान व्यवस्थित आपलं लोणी तयार झालेलं आहे. काही झंझट नाही, काही त्रास नाही, अगदी सोपी पद्धत आहे. आता हे जे लोणी निघालेलं आहे ते आपल्याला 2 ते 3 वेळा व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला त्या तुपाचा वास येणार नाही. लोणी भगवंतांना खूप आवडतं म्हणून भगवंतांना मक्खन चोर असंही म्हटलं जातं. किंवा तुम्हाला माहीत असेल भगवंतांना पंढरपूरमध्ये सुद्धा लोण्याचा भोग लावला जातो. हे बघा किती छान लोणी तयार झालेलं आहे. लोण्याचं खूप जास्त फायदे आहेत. आपण जरी चेहऱ्याला वगैरे लावलं तरी त्याचे छान इफेक्ट दिसतात. आता हे लोणी आपल्याला असेच कढईमध्ये गॅसवर ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे व हे लोणी आपल्याला असंच कडत ठेवायचं आहे. लोणी कडतंय तोपर्यंत आपल्याला या ताकाचं छान अशी कढी तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला हे सर्व साहित्य लागणार आहे. आलं, मिरची, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर आणि कच्चे शेंगदाणे. हे सर्व आपल्याला मिक्सरमधून व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे.
कढी ही ताकाची किंवा दह्याचीही बनवली जाते. मध्ये आधी आपल्याला हे तूपसुद्धा पाहायचं आहे, थोडंसं हलवायचं आहे जेणेकरून ते लागू नये. आता आपला मसालासुद्धा बारीक करून झालेला आहे. आता आपण पुढची म्हणजे फोडणीची तयारी करूया. आता एका पातेल्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे व तेलामध्ये सुरुवातीला आपल्याला अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे, कढीपत्ता टाकायचा आहे, जिरे टाकायचं आहे व त्यानंतर जो आपण बारीक केलेला मसाला आहे तो यामध्ये ॲड करून ते व्यवस्थित सर्व परतून घ्यायचं आहे. हे सर्व जिन्नस परतत असताना आपल्याला यामध्ये थोडीशी हळदसुद्धा ॲड करायची आहे, जेणेकरून या कढीला आपल्या छान असा कलर येईल. ताकाची कढी ही चवीला थोडीशी आंबट गोड असते, त्यामुळं खायलासुद्धा खूप भारी वाटते. मसाला भाजत असताना आपल्याला अजिबात करपू द्यायचा नाही. आता हे सर्व भाजून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये ताक ॲड करायचं आहे. त्यानंतर आपल्याला थोडंसं हवं असेल तर पाणी ॲड करू शकता. आता गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवायची आहे व कढी उकळून द्यायची नाही. आमच्याकडे कढी उकळली की फुटते असं म्हटलं जातं. नंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे व किंचितशी साखर यामध्ये ॲड करायची आहे. अशा प्रकारे आपली कढी तयार झालेली आहे. आता आपण तूप कडलं का नाही ते पाहूया. तूप छान कडलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे व ही कढई आपल्याला अशीच थोडा वेळ ठेवायची आहे. तुम्ही पाहू शकता आपलं खूप छान असं तूप तयार झालेलं आहे. गरम जर तूप असेल तर या प्रकारे दिसते. तूप व्यवस्थित कडलं तर ते बराच दिवस टिकते. जर तूप व्यवस्थित कडलं नाही तर त्याला उग्रास असा वास येतो. आणि तूप जर आलं असेल तर अशा प्रकारे खूप छान पांढरं शुभ्र दाणेदार तूप दिसतं. खायलाही साजूक तूप असं म्हटलं जातं. अशा तुपात बनवलेले पदार्थ खूप छान लागतात, अजिबात बिलकुल वास येत नाही व चवीला तर छान असतातच, शिवाय पौष्टिकही असतात. बघा किती छान दाणेदार तूप दिसत आहे. नेहमीच्या पोळीला किंवा रोजच्या भातावर हे असं तूप असल्यावर क्या बात है. आता आपण कढी आणि भाताचं ताट करायला घेऊयात. त्यासाठी मी इथे एक ताट घेतलेलं आहे, त्यासोबतच एक वाटी घेतलेली आहे. आपली कढी खूप छान मस्त तयार आहे. आता या वाटीमध्ये आपल्याला कढी घ्यायची आहे. कढी घेऊन झाल्यानंतर गरम गरम भात घ्यायचा आहे. गरम गरम भात आणि त्यासोबत कढी असेल तर खायलाही खूप मजा येते. मी इथे भातासाठी इंद्रायणी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तो वासच इतका छान असतोय की किती भात खाऊ असं होतं. आता कढी भातासोबतच आपल्याला मस्त असं ताजं ताजं ताकसुद्धा आहे. शिवाय या गरम भातावर आपल्याला साजूक तूपसुद्धा घ्यायचं आहे. तुमच्याकडे सुद्धा अशीच ताकाची कढी बनवली जाते का? का तुमच्यासाठी हा पदार्थ नवीन आहे? हे मला कमेंट करून नक्की सांगा. शिवाय घरचं साजूक तूप तुम्हालाही आवडतं का रोजच्या जेवणामध्ये वापरायला किंवा खायला?
तुपाचे खूप सारे फायदे आहेत. मेन म्हणजे तूप हे आपल्या स्किनसाठीही खूप फायदेशीर आहे. शिवाय थंडीसुद्धा आपण होटाला वगैरे लावल्यानंतर होटसुद्धा आपले मऊ राहतात. अशा प्रकारे आपलं कढी भाताचं ताट खूप छान असं तयार झालेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.